एका इंग्रजी माध्यमिक शाळेतील 5वी ते 10वी पर्यंतच्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या 10 ते 12 विद्यार्थिनींचा मासिक पाळी तपासण्याच्या बहाण्याने विवस्त्र करून छळ केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हा प्रकार ठाणे जिल्ह्यातील शहापूर शहरातील नामांकित इंग्लिश स्कूलमध्ये घडला. या प्रकरणी पीडित विद्यार्थिनींच्या पालकांच्या तक्रारीवरून मुख्याध्यापिकेसह 5 शिक्षिका आणि शाळा प्रशासन व्यवस्थापन समितीत असलेल्या 2 महिला आणि शिपाई अशा 8 जणांवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहापूर शहरात नामांकित RS Damani English school असून या स्कूलमध्ये 300च्या जवळपास मुली शिक्षण घेत आहेत. या शाळेत 8 जुलैला सकाळी 10 ते 12च्या सुमारास मुख्याध्यापिका यांनी मुलींना शाळेच्या हॉलमध्ये एकत्रित बोलावले. त्यानंतर शाळेतील बाथरूमच्या भिंतीवर आणि बाथरूमच्या लादीवर असलेले रक्ताचे डाग असलेले फोटो प्रोजेक्टरवर दाखवून मासिक पाळी आली आहे किंवा नाही याबाबत पीडित विद्यार्थिनींकडे विचारणा केली. त्यानंतर ज्या मुलीला मासिक पाळी आली आहे त्या मुलींच्या हाताचे ठसे घेण्यास 5 शिक्षिकांना सांगितले. तसेच ज्या मुलींना मासिक पाळी आली नाही त्यांना बाथरूममध्ये नेऊन त्यांचे कपडे काढून तपासणी करण्याचे महिला कर्मचाऱ्यांना सांगितल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. या धक्कादायक घटनेची माहिती समजताच पालकांनी शाळा गाठत मुलींसोबत घडलेल्या प्रकाराचा जाब विचारत शाळेत गोंधळ घातला. दुसरीकडे 5वी ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थिनींना मासिक पाळी या नैसर्गिक प्रक्रियेबाबत योग्य शिक्षण देण्याऐवजी त्यांच्यावर मानसिक परिणाम होईल अशा रीतीने या विद्यार्थिनींना विवस्त्र करण्याचा लज्जास्पद प्रकार केल्याचा आरोप पीडित मुलींच्या पालकांनी केला आहे. स्कूलच्या प्राध्यापक माधुरी गायकवाड यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून शहापूर पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाताच पीडित मुलींचे पालक थेट पोलीस ठाण्याच्या आवारात एकत्र येत वातावरण तापवले. अखेर पोलिसांनी शहापूर पोलीस ठाण्यात मुख्याध्यापिकेसह 5 शिक्षिका आणि शाळा प्रशासन व्यवस्थापन समितीत असलेल्या 2 महिला अशा 8 महिलांवर गुन्हा दाखल केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
काल दुपारी 12 ते 1च्या दरम्यान दमनिया स्कूल शहापूर येथे एक अनुचित प्रकार घडला. काल शाळेमध्ये पाणी नव्हतं आणि काल कोणीतरी मुली वॉशरूमला गेल्या तर कोणत्या तरी मुलींचे पिरियड्स आले होते, तर चुकून हात तिथे भिंतीला लागले आणि हे तिथल्या मावशी लोकांनी मॅडमना सांगितलं. मॅडमनी ते लगेच चेक केलं, फोटो काढला आणि सगळ्या शाळेतल्या सगळ्या मुलींना 600, जवळजवळ 600 मुली इथे शिकतात, तर 600 मुलींना इथे बोलवलं आणि प्रोजेक्टरवर ते सगळं फोटो काढून दाखवलं की हे कोणी केलं सांगा. आणि मुलींना आणताना अक्षरशः खेचून खेचून शाळेतनं वर्गातनं हॉलमध्ये घेऊन आल्या. असं केल्यानंतर प्रत्येक मुलीनंतर मग त्या मावशी लोकांना सांगितलं की या सगळ्या मुलींच्या पॅन्ट चेक करा. मग त्या सगळ्या मुलींच्या पॅन्ट चेक करण्यात आल्या हॉलमध्येच. ज्या मुलींना काही कळत नाही त्यांना काही कळलंच नाही काय झालं आहे, पण ज्या मुलींना कळलं होतं त्याच्यातल्या 10 मुलींचं पिरियड आलेला होता आणि मॅडम त्यांना खूप हॅरॅस करायला लागल्या. त्याच्यामुळं त्या इतक्या सगळ्या घाबरल्या की त्यांच्या अक्षरशः अवसान गेले आणि हे अमानवीय कृत्य करून थांबल्या नाही तर म्हणे आता मी असं करीन तसं करीन, त्यांना धमक्या द्यायला लागल्या मॅडम. त्यांच्याबरोबर 4-5 टीचरही होत्या. आणि हे सगळं झाल्यानंतर मुली घरी गेल्या आणि घरात गेल्यानंतर त्या रडायला लागल्या. त्यांनी धास्ती घेतली की मॅडम आता खरंच काहीतरी आपल्यावर करतील. आणि त्याचा परिणाम असा आला की सगळ्या मुली शाळेमध्ये यायला नकार द्यायला लागल्या आणि इतका गोंधळ झाला शाळेमध्ये. पॅरेंट्स विचारायला आले, काही कालच जाब विचारायला आले. आजही 9 तारखेला सगळे पॅरेंट्स इथे जाब विचारायला आले, परंतु मॅडमच्या चेहऱ्यावर एक अपराधाची भावनासुद्धा नाही. आणि हे कृत्य इतकं, मी आता तुम्हाला हे थोडक्यात सांगितलं, हे कृत्य इतक्या घाणेरड्या रीतीने केलं की त्याचं वर्णनही होत नाही. हे असं अमानवीय कृत्य आहे लहान मुलींसोबत करणं. काही काही मुलींना ते काय असतं हेही माहीत नाही आणि अशा वयात त्यांच्या बालमनावर काय परिणाम झाला आहे हे बघायलाही मॅडम तयार नाहीत. ह्याचं खूप वाईट आहे. मी इथे मागणी करते त्यांच्यावर पोक्सोचा गुन्हा दाखल व्हावा, कारण की लहान मुलींना त्यांनी हॅरॅस केलेला आहे आणि त्यांना इथून सस्पेंड करण्यात आलं, कारण की मॅडमची इथे खूप मनमानी चालते. अगदी इथले प्रत्येक व्यक्ती सांगतो की मॅडम इथे खूप मनमानी करत असतात, खूप फी घेतली जाते, पण त्याप्रमाणे इथे कुठलीही सुविधा दिली जात नाही.
का 9वी ते 10वीच्या पोरींना जे आहे ते सगळं कळतं, पण 5वी 6वीच्या पोरींना काय कळतं? काहीच नाही करत. त्यांच्याबरोबर असं झालं आहे तर त्यांना म्हणजे एकदम रडू आलं आहे त्यांना शाळा घरी जाऊन. ते पोरी जे आहेत आमची, माझी मुलगी आहे ती 10वीला आहे, ती घरी येऊन अर्धा तास रडली. नंतर तिने बेडरूमचा दरवाजा उघडला आणि बोलते, मम्मी आमच्याबरोबर खूप घाणेरडं झालं आहे शाळेत काहीतरी. मी तिला विचारलं काय झालं आहे ते सांग मला स्पष्ट. ती बोलते काय गरज नाही, तू शाळेत येऊ नको. ती एकदम घाबरली आणि मला पण शाळेत पाठवायची गरज नाही. तर आम्ही सगळ्यांनी पॅरेंट्सला फोन लावला, त्यांना विचारलं का शाळेत काय काय झालेलं आहे असं, तर ते आम्हाला बोलले का तुम्ही शाळेत या, आम्ही पण चाललो आहे शाळेत. आणि मग शाळेत तिथे जे आम्ही इथे येऊन बघितलं तर ती नकारच देते का मी असं केलेलं काही नाही आहे. आणि आमच्या पोरी का मग खोटं बोलतायत का? 10वीच्या आणि 9वीच्या पोरींना सगळं कळतंय का हे काय आहे काय नाही आहे. आता आम्ही पडद्यामध्ये राहतो, ती स्कार्फचं पण अलाउड करत नाही. दुसऱ्या टीचरांना तिने स्कार्फचं अलाउड केलेलं आहे. आमच्या पोरींनी तिच्याशी स्पष्ट विचारलं, आम्ही परमिशन घेतली का आम्हाला स्कार्फ अलाउड करा तुम्ही शाळेत. ती स्पष्ट तिने नकार दिला आम्हाला. तर ती बोलते का नाही, स्कूलमध्ये स्कार्फ चालत नाही. तशी आमची पोरी जीन्स घालून आणि जॅकेट वगैरे घालून ती येते स्कूलमध्ये, पण ही काय पद्धत नव्हती तिची. ती एकदम एकदम रूड केलं आहे तिने आमच्या पोरांबरोबर.